23 जूनपासून नाशिकमध्ये खेळाची पर्वणी सुरू आहे. विविध क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून खेळाडूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टीगेम असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, आनंद खरे, संजय पाटील, गोरख बलकवडे, अण्णासाहेब पाटील, दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा सुरू आहेत. सप्ताहाच्या उत्तरार्धात यशवंत व्यायामशाळा मैदानावर जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन यशवंत व्यायामशाळेचे अध्यक्ष दीपक पाटील, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त तथा व्हॉलीबॉल प्रशिक्षक अविनाश खैरनार यांच्या हस्ते झाले. वय वर्ष 17 गटातील मुलं आणि मुलींचे संघ स्पर्धेत सहभागी झाले असल्याची माहिती अविनाश खैरनार यांनी दिली.
ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहाच्या निमित्ताने गेल्या 7 ते 8 वर्षापासून यशवंत व्यायामशाळा आणि नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टी गेम असोसिएशन यांच्या वतीने व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित केली जाते. या यशवंत व्यायामशाळेच्या दोन मैदानावर मुलांचे 10 आणि मुलींचे 7 संघ आलेले आहेत. या स्पर्धा नॉकआउट पद्धतीने खेळवल्या जाणार आहेत. आता नुकत्याच आंतरशालेय स्पर्धा देखील होणार असल्यामुळे या शालेय स्पर्धेच्या अगोदर मुलांना जास्तीत जास्त स्पर्धेचा अनुभव यावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या स्पर्धा आयोजित करतो आणि यशवंत व्यायाम शाळेच्या वतीने गेले 37 वर्षापासून आम्ही आंतरशालेय स्पर्धा आयोजित करीत आहोत. यशवंत व्यायाम शाळेमध्ये विविध प्रकारच्या क्रीडा सुविधा असल्यामुळे या ठिकाणी स्पर्धा आयोजन अतिशय उत्तमरित्या होते आणि या क्रीडा सुविधांचा लहान मुलांना देखील उपभोग घेता यावा या दृष्टीने आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
यशवंत व्यायामशाळेच्या मैदानावर अपूर्व उत्साहात या स्पर्धा घेण्यात येत असून स्पर्धकांना सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दीपक जाधव यांनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
यशवंत व्यायाम शाळेला आज 107 वर्ष झालेले आहेत आणि यशवंत व्यायाम शाळेमध्ये अनेक बास्केटबॉल असेल, जुडो असेल, जिम्नॅस्टिक असेल, व्हॉलीबॉल असेल किंवा वेटलिफ्टिंग, बॉडी बिल्डिंग, मलखांब या सर्व गेमची सोय असल्यामुळे ऑलिम्पिक वीकमध्ये सदर तो सगळा टुर्नामेंट इथे होणं सोयीचं होतं. यशवंत व्यायाम शाळेतर्फे आम्ही संपूर्ण सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याच्यामुळे सर्व खेळाडू आनंदी असतात आणि खेळाडूंचंही खूप सहकार्य लाभतं आहे. सर्व प्रकारचे कोच, सर्व गेमचे कोच आम्हाला सहकार्य करतात. Thank you very much.
Ashwin Yadav या खेळाडूनं स्पर्धा संयोजनाविषयी समाधान मानले.
मेरा नाम है अश्विन रमेश यादव और मैं शाइनिंग स्टार में पढ़ता हूँ, shining star academy and junior college. ये मैचेस बहुत अच्छे हुए ओलंपिक डे के, जिससे हमें प्रेरणा मिली और हमें कुछ सीखने को मिला, बास्केटबॉल, वॉलीबॉल, और इससे हमें बहुत कुछ सीखने को मिल रहा है और इससे हम आगे बढ़ सकते हैं। और इन जिसने भी ये मैच रखा है, उनका बहुत बड़ा धन्यवाद और हमारे लिए इतना सब करने के लिए शुक्रिया.
या प्रसंगी कैलास शिंगण, शशिकांत देठे हे उपस्थित होते. पंच म्हणून आर्यन काळे, साहिल सुरंजे, ओमकार धात्र, कुशल दोंदे, दर्शन पगारे, लांब लोखंडे आणि दानिश शेख यांनी काम पाहिले. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.